या ठाण्यामध्ये पहिल्यांदा 8 थर लावणार आमचा गोविंद आहे. दिघे साहेबांच्या हंडीच्या इथे आम्हाला ठाण्याचा महाराजा म्हणून मान मिळाला. मी देवी जेव्हा पूर्ण करू ना तेव्हा आम्ही तुम्हाला नक्की बोलू.
नक्की नक्की.
आमच्या उत्साहात तुम्ही असाल.
नक्की नक्की. नमस्कार मित्रांनो, मी THANEKAR SAHIL आणि आज आपण चाललोय सहयोग गोविंदा पथकाकडे. जाऊन तिकडे आपण भेटूच. आपल्याला झाला लेट थोडा आज निघायला. आपण आता डायरेक्ट तिकडे जाऊन भेटू. आज आपल्यासोबत जॉईन झाला. चाललोय सहयोग गोविंदा पथक ठाणे यांच्याकडे. त्यांची प्रॅक्टिस वर्तक नगरला चालते आणि आता आपण बघूया त्यांची प्रॅक्टिस कशी चालू आहे ते.
अनिकेत, अनिकेत, चला.
Morya.
कडक कडक एक नंबर कडक अशा 7 तार लावून उतरवलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, आणि आता आपण आलोय सहयोग गोविंदा पथकाकडे. योगेश दादा जावळे यांच्याशी आपण आता भेटून बोलूया. आत्ता जस्ट त्यांची प्रॅक्टिस झाली आणि त्यांनी कडक असे 7 थर लावले. एकदा त्यांचं जोरदार अभिनंदन झालं पाहिजे, त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा. आणि त्यांच्याशी आता आपण संवाद साधूया. नमस्कार मित्रांनो, मी THANEKAR SAHIL आणि आत्ता आपण आलोय सहयोग गोविंदा पथकाकडे. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. दादा, आपलं नाव?
माझं नाव योगेश शंकर जावळे.
आपण या मंडळाचे
मी या मंडळाचा फक्त गोविंद आहे, कारण प्रत्येकाने गोविंदा म्हणूनच राहिलं पाहिजे. आमचा एकच कोच आहे सचिन, आम्हाला सगळ्यांना सगळं गाईड करतो आणि आम्ही त्याच्या मार्गदर्शनात सगळे काम करतो.
दादा, तुमच्या गोविंदा पथकाची थोडक्यात माहिती द्या आपल्या चॅनलवरती.
ह्या ठाण्यामध्ये पहिल्यांदा 8 थर लावणारा आमचा गोविंद आहे. दिघे साहेबांच्या हंडीच्या इथे आम्हाला ठाण्याचा महाराजा म्हणून मान मिळाला. आता थोडंसं आमचं पडती बाजू आहे, कारण आमचं नगर रिडेव्हलपमेंटला गेले आणि त्यामुळे सगळी मुलं इकडे तिकडे गेलेत, पूर्ण ठाणाभर पसरलेत, ठाण्याच्या बाहेर मुलं गेलेत, त्यामुळे मुलांची संख्या थोडी कमी आहे, पण आमचे हौसले बुलंद आहेत. आम्ही आज पण 9 थराच्या प्रयत्नासाठी आम्ही ते स्वप्न जगतोय.
ह्या वर्षी तुमचं ध्येय काय असेल?
यावर्षी आमचं 9 थराचंच ध्येय आहे. आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय की आम्ही आमच्या कोचच्या त्याचं जे स्वप्न आहे, आमच्या प्रसादचं जे स्वप्न आहे ते आम्हाला पूर्ण करायचं आहे. आणि 9 थर आम्ही लावणार. आणि आमचा तर मानस आहे की आम्ही सरावालाच 8 थर उतरवायचे आहेत आम्हाला, त्यानंतर मैदानात 9 थरासाठी उतरणार आहे.
त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा. आणि तुमच्या तुमच्या या गोविंदा पथकामध्ये किती ते किती वयोगटापासून येतात पोरं?
ते आमच्याकडे ना सगळे यंग मुलं आहेत. म्हणजे जो जुना गोविंदा आमचा होता तो कामानिमित्त बोला किंवा त्यांचा बाकीच्या राजकीय वाटचाळी असं या सगळ्यामध्ये तो गोविंदा थोडासा आमच्यापासून दूर गेला, पण तो शेवटच्या दिवशी सगळा गोविंदा आमचा एकत्र येतो. आत्ता सगळी जी मुलं आहेत ती आमची 20 ते 30 वयोगटातली मुलं आहेत. त्यामुळे आमचं पुढचं भविष्य आम्हाला दिसतंय, चांगलं भविष्य आहे आमचं. आणि ही सगळी मुलं जेव्हा आणि आमचा जो जुना गोविंदा आहे तो सगळा एकत्र आल्याच्या नंतर आम्ही तो 9 थराचा एकदम यशस्वी प्रयत्न करू.
तुमच्या आता बोलण्याच्या विश्वासातूनच दिसतंय की तुमचा पोरांचा जोश काय असेल येत्या गोविंदाच्या दिवशी. ह्या अगोदर तुम्ही कुठे प्रॅक्टिस करायचा?
याआधी आमच्या नगरामध्ये प्रॅक्टिस करायचो, लक्ष्मी चिरागनगरला. तिथे आता तो सगळा भाग आहे तो रिडेव्हलपमेंटला गेलेला आहे. तिथे आता SRAच्या बिल्डिंग्स होत आहेत. त्यामुळे सगळे जे म्हणजे जेवढे नागरिक होते जे आम्हाला आजपर्यंत म्हणजे तो जे बोलतात ना की एक जो मॉरल सपोर्ट असतो, आणि ही आता मुलं फक्त प्रॅक्टिससाठी लांबून लांबून येतात, पण जेव्हा आम्ही नगरात प्रॅक्टिस करत होतो तेव्हा ती सगळे लोक पण जी होती, नगरातली लोकं होती, ती सगळे आमच्या आजूबाजूला सगळं गोल करून असायचे. त्यामुळे एक भीतीचं वातावरण नव्हतं, काही नव्हतं, म्हणजे की कुणाची कसली भीती वाटत नव्हती आम्हाला, की आम्हाला प्रोटेक्शन एवढी सगळे नागरिक आमच्या बरोबर असायचे. आता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही खूप लांब गेलो, आम्ही रोज येऊ शकत नाही, पण आम्ही शेवटच्या दिवशी येऊ, तर त्या दिवशी आमचा हा मॉप आहे ह्याच्या चौपट असेल हे आम्हालाही माहिती आहे. आणि आमचा जुना गोविंद आहे जो जो आता थोडा कामानिमित्त इकडे तिकडे गेला आहे, तो पण त्या दिवशी सगळा एकवटतो. त्यामुळे आमचा आत्ता आम्ही जे हे प्रॅक्टिस करतोय ना ह्याच्या दुप्पट आमचा जो उत्साह असतो ना तो त्या दिवशी असतो.
मग दररोज तुमची प्रॅक्टिस किती ते किती वाजता चालते?
आता सगळी मुलं लांब लांबून येतात, कामधंदा करून येतात आणि त्यामुळे एका ठिकाणचा गोविंदा नाही, सगळे लांबून लांबून येतात. त्यामुळे आमचं प्रॅक्टिस थोडंसं आता लेंदी होत चाललंय. म्हणजे कधी 1 वाजतो, कधी 2 वाजता, म्हणजे फार आमच्याकडे भिवंडीपासून मुलं येतात. तर त्यांचं कौतुक आहे, कारण आता ते भिवंडीवर आमच्या इथनं आता आम्ही 2 वाजता प्रॅक्टिस बंद केली तर त्यांना घरी जायला 3:45 4 वाजतात. कारण आता तुम्ही ट्रॉफिक बघितलं असेल ते पूर्ण त्या गाड्या अशा असतात की ते तेवढं करून सकाळी कामाला जातात, परत ते संध्याकाळी इथं प्रॅक्टिसला येतात.
नाही, बरोबर.
त्या मुलांचं आम्हाला कौतुक वाटतं, कारण ते भिवंडीपासून इथपर्यंत येतात.
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी दादा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि जे तुमच्या मनात आहे, तुम्हाला जेवढे थर लावायचे आहेत, ते देवाचरणी प्रार्थना करतो की ते थर लागू दे आणि तुमचा जो बोलण्यातला विश्वास आहे.
आम्ही ध्येय जेव्हा पूर्ण करू ना तेव्हा आम्ही तुम्हाला नक्की बोलू.
नक्की नक्की दादा, भेटू.
आमच्या उत्साहात तुम्ही असाल.
नक्की नक्की दादा.
गणपती बाप्पा
धन्यवाद सगळ्यांसाठी, तुम्ही वेळ दिला त्यासाठी धन्यवाद.
करायची. मी मला सगळे येताना विचारतात, अरे तुझं एवढं चांगलं स्ट्रक्चर आहे, तू मोठ्या मंडळात जा. मोठ्या मंडळात जाऊन काय मोठ्या मंडळाला मोठं करायचं काय? जो खाली गेला ना त्याला कमबॅक केला ना भाई, कुठेच.
हो, एक नंबर भाई, एक नंबर.
खरं नाव त्याचं होतं. जो 9 लावून 9 लावणार किंवा 10 लावणार तो मोठा नसतो. जो खाली गेलाय, जो खालून वरती येतो ना, त्याला माहिती त्यांनी काय खाली घासलेले असते. म्हणून सगळ्यांनी सहकार्य द्या, फक्त माझी एवढी विनंती आहे भाई. गणपती बाप्पा.
तुमची प्रॅक्टिस संपली आणि आता आपण निघालो घरी जायला. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये आणि एका नवीन गोविंदा पथकासोबत.